मंडळी, आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राज्यात धुरळा सुरू झालाय. पक्षात इन्कमिंग आउटगोईंगला ऊत आलाय. दरम्यान त्यात लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट म्हणजे काका एका पक्षात तर पुतण्या दुसऱ्या पक्षात जाण्याचं फॅड लय वाढलेलं आहे. कारण काका स्वतः लेकाला पुढं करून पुतण्याची मुस्कटदाबी करत असल्यामुळं राजकारणातल्या अनेक पुतण्यांनी काकाच्या विरोधात जाण्याचा निर्णय घेतलाय. तसं राज्याच्या राजकारणाला हे काका पुतण्याचा संघर्ष काही नवीन नाहीये. गेल्या 25-30 वर्षात अनेक काकांनी पुतण्याची आणि पुतण्यानं काकांची कोंडी केलेली लोकांनी पाहिलेली आहे. अगदीच नावं घ्यायची झाली तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे विरुद्ध राज ठाकरे, शरद पवार विरुद्ध अजित पवार, गोपीनाथ मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे, अनिल देशमुख विरुद्ध आशिष देशमुख असा संघर्ष महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. म्हणजे एकूणच काय, महाराष्ट्राचं राजकारण या अशा बऱ्याच काका पुतण्याभोवती फिरत राहिलेलं आहे. आता आगामी निवडणुकीत काका पुतण्या वादाची ही परंपरा पुढे घेऊन जाणाऱ्या आणखी काही जोड्या तयार झालेल्या आहेत. त्यावर आपण थोडक्यात नजर टाकूयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सध्या राज्यात काका पुतण्या असा वाद उफाळून येऊ शकणारी पहिली जोडी म्हणजे अकलूजच्या मोहिते घराण्यातली. मंडळी, कधी काळी विजयसिंह मोहिते पाटलांच्या विरोधात दंड थोपटणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी मागच्या काही काळात त्यांच्या काकांशी जुळवून घेतल्यानंतर मोहिते कुटुंबात आता पुन्हा कधी काका पुतण्या असा संघर्ष पाहायला मिळणार नाही असं म्हटलं जात होतं. पण आणखी एक पुतण्या आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झाल्यानं पुन्हा एकदा अटीतटीचा प्रसंग निर्माण झालेला आहे. कारण माढा मतदारसंघात विजयसिंह मोहिते पाटील यांचे दुसरे पुतणे शिवजितसिंह मोहिते पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडून विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी केल्याची चर्चा आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारासाठी माढा विधानसभा मतदारसंघात शिवजितसिंह मोहिते पाटलांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. शिवजितसिंह मोहिते पाटील हे अकलूजचे माजी सरपंच असून ते एक बांधकाम व्यावसायिक देखील आहेत. त्यांचा शिवरत्न कन्स्ट्रक्शन नावाचा बांधकाम उद्योग असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या तरी मोहिते पाटलांच्या घरात यावरून काही वादंग नाही, पण येत्या काळात संघर्ष उद्भवण्याची संभाव्य शक्यता नाकारता येत नाही. दुसरी काका पुतण्याची जोडी आहे उद्धव ठाकरे आणि अमित ठाकरे. तसं आजपर्यंत एकदाही उद्धव ठाकरे यांनी अमित ठाकरेंवर किंवा अमित यांनी उद्धव काकांवर वैयक्तिक टीका केली नाहीये. पण राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर मनसेची स्थापना केली तेव्हापासून ठाकरे कुटुंबात नाही म्हटलं तरी दुरावा आलेला आहे. आणि जरी कौटुंबिक पातळीवरती तो दिसत नसला तरी राजकारणात तरी शिवसेना विरुद्ध मनसे हा संघर्ष कायम राहिलेला आहे. मागच्या काही काळापासून आदित्य ठाकरे जिथं आमदार आहेत त्या वरळी मतदारसंघात अमित ठाकरे यांना उतरवण्याची रणनीती मनसेकडून आखली जाते. जर तसं झालं तर येत्या काळात उद्धव ठाकरे आणि अमित ठाकरे यांच्यातही राजकीय कलगीतुरा रंगलेला दिसू शकतो. मंडळी, पुढची तिसरी जोडी आहे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे अनिल सावंत यांची. मंडळी, सध्या तानाजी सावंत हे शिंदे गटात आहेत, पण त्यांचे पुतणे अनिल सावंत हे येत्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार असल्याचं सांगण्यात येत आहे. अनिल सावंत यांना पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. दरम्यान या काका पुतण्याचा थेट मतदारसंघात संघर्ष नसला तरी पक्षाच्या वतीनं बोलताना दोन्ही बाजूनी राजकीय टीकांचे फवारे उडणार हे नक्की. अनिल सावंत यांच्या संबंधित विधानसभा क्षेत्रात लोकांच्या भेटीगाठी सुरू आहेत. ते मंगळवेढा भैरवनाथ साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत आणि पितृपक्ष संपल्यानंतर अनिल सावंत शरद पवार गटाची तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा आहे. पुढची जोडी म्हणजे अजितदादा आणि त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार.
मंडळी, पवार घराण्यातील काका पुतण्या वादाची ही दुसरी पिढी. आधी अजितदादांनी त्यांचे काका शरद पवार यांच्या विरोधात दंड थोपटले होते, तर आता मागच्या काही काळात रोहित पवार आणि युगेंद्र पवार यांनी अजितदादांना आव्हान देणं सुरू केलेलं आहे. रोहित पवार अजितदादांना वेळोवेळी उत्तर देत होतेच, पण आता युगेंद्र पवारांनी तर थेट शरद पवार गटाकडून बारामती विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेऊन अजितदादांसोबत समोरासमोरची लढाई खेळण्याचा चंग बांधलेला आहे. दरम्यान हे पुतण्या त्यांच्या काकांना किती जड जाणार हे येणाऱ्या काळात कळेल. पुढे आहेत बीडच्या क्षीरसागर कुटुंबातले काका पुतणे. आता यात जरा अधिक गुंतागुंतीची परिस्थिती आहे, ती कशी आपण समजावून घेऊ. राज्यात राजकीय घडामोडी झाल्यानंतर क्षीरसागर कुटुंबावरही त्याचे परिणाम जाणवले. आमदार संदीप क्षीरसागर हे शरद पवार यांच्यासोबत राहिले, तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी काका जयदत्त क्षीरसागर यांची साथ सोडत पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अजित पवार गटात एंट्री केली. त्यामुळं तिथं पुन्हा एकदा काका विरुद्ध पुतण्या असं राजकीय वातावरण तयार झालं. संदीप क्षीरसागर आधीपासूनच काकांच्या विरोधात होते. सध्या ते दोघेही भाऊ मतदारसंघात सक्रिय आहेत. दरम्यान बीड विधानसभेसाठी दोघांनी फिल्डिंग लावलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला या दोन्ही पुतण्यांनी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांची साथ सोडली असली तरी एका पुतण्यानं अजून काकांना साथ दिलेली आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांचे भाऊ व बीड पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष हेमंत क्षीरसागर हे काकांशी जवळीक साधून आहेत. पण विशेष म्हणजे जयदत्त क्षीरसागर यांच्यासोबत शिवसेनेने नातं तोडल्यापासून त्यांनी अजूनही कोणत्या पक्षात एंट्री केलेली नाही. त्यानंतर पुढची जोडी आहे रामदास कदम आणि त्यांचे पुतणे अनिकेत कदम. सध्या अनिकेत कदम राजकारणात प्रवेश करण्याच्या तयारीत असून त्यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. मंडळी, शिवसेनेत फूट पडल्यानंतर रामदास कदम आणि त्यांचे बंधू सदानंद कदम यांच्यातला वाद वाढलेला होता. त्यातूनच आता अनिकेत सदानंद कदम हे त्यांचे सख्खे चुलत बंधू योगेश कदम यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत प्रचारात उतरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसं तर अनिकेत कदम यांना स्वतः निवडणूक लढवण्याची इच्छा आहे, पण खेड दापोली मतदारसंघातून उद्धव ठाकरे संजय कदम यांना तिकीट देण्याची शक्यता आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आता अनिकेत कदम मदत करणार आहेत असं कळतंय. ही देखील कोकणात आगामी काका पुतण्याची संघर्षाची नांदी आहे असं म्हटलं जात आहे. पुढच्या जोडीचं नाव आहे अनिल देशमुख आणि आशिष देशमुख. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे निष्ठावंत अनिल देशमुख आणि त्यांचे पुतणे आशिष देशमुख यांच्यात ही वादाची ठिणगी पडलेली आहे. काँग्रेसमधून हकालपट्टी करण्यात आल्यानंतर लगेचच आशिष देशमुख यांनी काका अनिल देशमुख यांच्या विरोधात रणशिंग फुंकलेलं पाहायला मिळालं. नरखेड ही बाजार समिती अनिल देशमुख यांच्या ताब्यात आहे, पण अनिल देशमुख यांचे पुतणे आशिष देशमुख यांनी नरखेड बाजार समितीच्या सभापतींच्या विरोधात अविश्वास ठराव आणला होता. तसं पाहिलं तर अनिल देशमुख आणि आशिष देशमुख यांच्यात राजकीय संघर्षाची ही पहिली वेळ नव्हती. 2014च्या विधानसभा निवडणुकीत भाजपने काटोल मतदारसंघातून आशिष देशमुख यांना उमेदवारी दिली होती. तिथं काकांचा मोठ्या फरकानं पराभव करून पुतण्या आमदार झाला होता. मात्र नंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याचा परिणाम उलटा झाला आणि 2019 मध्ये काका अनिल देशमुख पुन्हा निवडणूक जिंकून आमदार झाले.
2019ला आशिष देशमुख यांनी काँग्रेस पक्षात असताना थेट देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नागपूरमध्ये निवडणूक लढवली होती. त्यात त्यांना हार मिळाली होती. मागच्या काही काळात आशिष देशमुख यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधानं केल्यामुळे त्यांच्यावर काँग्रेसमधून निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर आता जखमी मनानं आशिष देशमुख काकांच्या विरोधात दंड थोपटण्यासाठी भाजपमध्ये गेलेले आहेत. सध्या ते भाजपात राहून नागपुरात काँग्रेसच्या नेत्यांना शिंगावर घेत आहेत. तसंच त्यांच्या टार्गेटवर खास करून काका अनिल देशमुख आहेत असं म्हटलं जात आहे. त्यानंतर पुढची जोडी आहे सिंदखेड राजा मतदारसंघातल्या काका पुतणीची. मंडळी, अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात आता पुतणी गायत्री गणेश शिंगणे यांनी रणशिंग फुंकलेले आहे. नुकतंच शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत त्यांनी बुलढाणा जिल्ह्याच्या महिला आघाडी जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्यामुळं तिथे या नव्या काका पुतणीच्या राजकीय संघर्षाची चर्चा जोर धरू लागली आहे. परिणामी येत्या विधानसभा निवडणुकीत सिंदखेड राजा मतदारसंघात काका पुतणी म्हणजे डॉक्टर राजेंद्र शिंगणे विरुद्ध गायत्री शिंगणे अशी लढत झाली तर आश्चर्य वाटायला नको. आणि आता सर्वात शेवटची काका पुतण्याची जोडी आहे माढा विधानसभेचे आमदार बबनराव शिंदे आणि त्यांचे पुतणे धनराज शिंदे. मंडळी, यंदा माढा विधानसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवणार नाही म्हणत बबनराव शिंदे यांनी त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्या उमेदवारीबद्दल संकेत दिले. त्यानुसार बबनराव शिंदे अजित पवार गटात असून सुद्धा त्यांचे पुत्र रणजित सिंह यांनी शरद पवार यांची भेट घेतली. पण दुसऱ्या बाजूला बबनदादा शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे हे सुद्धा माढा विधानसभेची तयारी करत असल्याची चर्चा आहे. पण खरं तर माढ्यात आता किंग मेकर म्हणून ओळख असलेल्या उमेश परिचारकांची एंट्री झाली. तसंच शिवजित सिंह मोहिते पाटील सुद्धा इच्छुक आहेत. आता तिथं उमेदवारी कुणाला भेटेल हा पुढचा भाग आहे. पण धनराज शिंदे त्यांच्या काकांना आव्हान देण्याच्या मूडमध्ये आहेत हे नक्की. तर मंडळी, या काही राजकारणात नव्यानं उदयास आलेल्या काका पुतण्यांच्या जोड्या आहेत. आता यामध्ये कोणता काका वरचढ ठरणार आणि कोणता पुतण्या काकाची गेम करणार, तुमची मतं कमेंट करून आम्हाला सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.